Praise Lord. देव देव तुम्हाला आशीर्वाद करो. अं, तुमचं परत एकदा स्वागत आहे Prem Kamble Gospelsमध्ये. मी आज एक नवीन वचन एक नवीन वर्षासाठी मी घेऊन आलेला आहे, जे देवानं माझ्या ह्या दिवसामध्ये मा तुमच्यासाठी माझ्या मनामध्ये घातलेलं आहे. तर बघा, ह्या दिवसामध्ये प्रियानो, आपण अ, थोड्या दिवसात, एक दोन तीन दिवसामध्ये आपण एक नवीन वर्षामध्ये आपण काय करणार आहोत, प्रवेश करणार आहोत. आणि आपण खूप एक्सायटेड आहोत, आपण खूप आनंदित आहोत की एक दोन हजार चोवीस जाऊन आपल्या जीवनातनं जाऊन आपण एक जे आहे नवीन वर्षामध्ये जे दोन हजार पंचवीस आहे त्याच्यामध्ये आपण लवकरच काय करणार आहोत, प्रवेश घेणार आहोत. तर बघा, आज मी त्याच नवीन वर्षासाठी आज मी तुमच्यासाठी एक वचन घेऊन आलेलो आहे. आणि ते वचन असं आहे की बघा, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काय करतो, अनेकदा आपण विचार करतो की जसंच की आपण आता ह्या दिवसामध्ये अनेक जण विचार करत आहेत की मी नवीन वर्षामध्ये आता नवीन वर्ष चालू होणार, तर मी नवीन वर्षामध्ये मी माझ्या जीवनामध्ये नवीन असं काय करू. जसं की विद्यार्थी म्हणत असतील आता माझं आता दहावी संपणार, बारावी संपणार आणि मग मी आता पुढं नवीन वर्षामध्ये मी कोणत्या क्षेत्रात मी शिक्षण घेऊ, मी डॉक्टर करू, इंजिनिअरिंग करू, असे वेगवेगळे कन्फ्युजन आता मुलांच्या डोक्यात आहेत. कारण येणाऱ्या दिवसामध्ये बोर्डाच्या देखील परीक्षा आहेत. त्याच्यानंतर ना मोठे लोक म्हणत असतील, बाबा आता नवीन वर्ष येत आहे, आपल्यासाठी काय तर केलं पाहिजे, नवीन घर बांधलं पाहिजे, नवीन गाडी घेतली पाहिजे, असं वेगवेगळ्या प्लॅन्स, किंवा मुलांचे लग्न असतील, मुलांचे लग्न केलं पाहिजे, कर्ज का फेडायचं आपण ते कोणत्या प्रकारे फेडलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या योजना आपण आता करून ठेवतो, बरोबर आहे. किंवा काही जणांचा प्लॅन असेल की बाबा मला नवीन वर्षामध्ये मला नवीन बिझनेस काढायचा आहे, मला नवीन नोकरीला लागायचं आहे, मला ह्यो कोर्स करायचा आहे, मला तो कोर्स करायचा आहे, असं वेगवेगळे विचार आपल्या जीवनामध्ये आहे. हालेलुया. पण बघा, प्रभूचं वचन आपल्या ह्या नवीन वर्षामध्ये काय सांगत आहे, म्हणून मी तुमचं मन वचनाकडे आणेन. ते वचन आपण वाचूया, नीतिसूत्र सोळावा अध्याय त्याचं एक, दोन आणि तीन वाचूया. मी तुमच्यासाठी वाचन नक्की. मनात योजना करणे परमेश्वरा सॉरी मनुष्याच्या हातचे आहे, पण जिभेने उत्तर देणे परमेश्वराकडचे आहे. बघा, प्र-, पहिलं वचन काय सांगत आहे की मनात योजना करणे हे मनुष्याच्या हातचे आहे, मात्र जिभेनं उत्तर देणं हे कोणाचं आहे, परमेश्वराकडचं आहे म्हणून सांगतो. बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या दिवसामध्ये मनुष्य, मी ज्या प्रकारे सांगितलं, खूप काही योजना करत आहे, पण त्याचं उत्तर देणं परमेश्वराकडे आहे. मी एक उदाहरण सांगतो. बघा, एका मुलग्याचं जर बारावी झाले आणि तो विचार करत आहे की त्याला इंजिनिअरिंग करायचं पुढं, पण प्रभूची इच्छाच नाही त्याच्या जीवनामध्ये त्याला त्यानं इंजिनिअरिंग करावं. त्या प्रभूची इच्छा ही आहे की त्यानं डॉक्टरिंग करावं आणि तो डॉक्टर व्हावा. तर मला सांगा, यात इच्छा कोणाची मोठी आहे, त्या मुलग्याची काय त्या आपल्या परमेश्वराची, ज्यानं त्याच्यासाठी प्लॅन केलेला आहे? तुम्ही म्हणाल ना की की परमेश्वराचीच काय असणार आहे योजना त्याच्यासाठी मोठी असणार आहे. पण आम्ही योजना करतो आपल्या मनात, पण ते होईल किंवा न होईल हे आपल्याला गॅरंटी आहे का? नाही. अनेक जण प्रयत्न करतात पण ते त्याच्यामध्ये यशस्वी होत नाही, ते फेल होतात, ते अयशस्वी होतात आणि ते नंतर रडत बसतात की माझ्या जीवनामध्ये असं का झालं, मी योजना केली होती, मी परफेक्ट प्लॅन केला होता, मात्र माझ्या इच्छेनुसार तसं झालं नाही. म्हणून अनेक जण काय होतात की स्वतःच्या जीवनामध्ये दुःख आणि त्रास आणतात. मात्र ते आपण तसं न करता आपण नवीन वर्षामध्ये जे काय आपण प्लॅन करत आहोत ते आपण देवाच्या हातामध्ये दिलं पाहिजे. म्हटलं पाहिजे, प्रभू मला असं करायचं प्रभू, मात्र हे करण्याचं, मला हे काम करायचं आहे, मला हे नोकरी करायचं आहे, मला हे जॉब करायचं आहे, मला हे शिक्षण घ्यायचं आहे, मला घर बांधायचं, मला जे काही तुम्ही नवीन वर्षामध्ये करत असाल, तुम्हाला जे काही इच्छित असाल ते आजच प्रभूला सांगा की प्रभू जर तुझी इच्छा असेल तर तू मला तसं करण्यासाठी सहायता कर. जस ज्या प्रकारे बघा प्रभू येशूला दुसऱ्या दिवशी वधस्तंभावर छेडणार ते एक रात्र अगोदर प्रभू येशू ख्रिस्त पण काय प्रार्थना करतो की हे पित्या, जर तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यावरून काढून टाक. हालेलुया. बघा प्रभू येशू पण पित्याला विचारत आहे, तो म्हणत नाही आहे की प्रभू मला मरण नको. येशू म्हणाला नाही की पित्या मला मरण देऊ नको, पण त्यानं विचारलं प्रभू तुझी इच्छा असेल तर. तसंच ह्या दिवसामध्ये आपण देखील पित्याची इच्छा पाहिली पाहिजे की पिता जो प्रभू परमेश्वर त्याची इच्छा आमच्या जीवनामध्ये काय आहे, ना की आमची इच्छा काय आहे. हालेलुया. बघा म्हणून आपण दुसऱ्या वचनामध्ये जाऊया. मनुष्याचे सर्व मार्ग त्याच्या दृष्टीने शुद्ध असतात, पण परमेश्वर आत्मे तोलून पाहतो. आणि बघा ज्या प्रकारे मनुष्य आपल्या जीवनामध्ये प्लॅन्स करतो आणि ते त्याला बरोबर वाटतात, ते त्याला काय वाटतात, बरोबर वाटतात, ते त्याच्या दृष्टीनं सर्व काही शुद्ध असं वाटतं की बाबा हा मी जे काही विचार केलाय तो माझ्यासाठी बरोबर आहे, परफेक्ट आहे. पण प्रभू काय म्हणत आहे, परमेश्वर काय करतो, आत्मे तोलून पाहतो. Praise the Lord. बघा या दिवसामध्ये तुम्ही जे काही मागत असाल, तुम्ही देवाकडे मागत असाल, पण तुम्ही कोणत्या आशेनं, कोणत्या म्हणण्यानं तुम्ही देवाला मागत आहे, समजाले?
की कोणत्या मनापासून तुम्ही देवा मागत आहे. जर समजा एक व्यक्ती जर देवाकर देवाकडे कार गाडी मागत आहे तर प्रभू पहिला पाहणार की हा माझ्या कार गाडी मागत आहे, पण हा कोणत्या भावनेनं आणि कशासाठी मागत आहे हे देखील तो पाहतो. नाहीतर बाबा दे, देव तुम्हाला कार गाडी देईल, पण तुम्ही त्याचा उपयोगच वाईट पद्धतीने केला, चैनी करण्यासाठी, नुसता फिरण्यासाठी, you know कुठेतरी मौज मस्ती करण्यासाठी तो जर तुम्ही त्याचा उपयोग केला त्या कारचा, तर त्याचा काय देखील उपयोग नाही. मात्र जर तुम्ही म्हणत आहे की देवा नाही, ती तुझ्यासाठीच आम्ही उपयोग करणार प्रभू, तुझ्या प्रार्थनेसाठी उपयोग करणार, तुझ्या सेवकाईसाठी आम्ही उपयोग करणार, असं जर म्हणाल तर परमेश्वर का नाही देणार? कारण तो तुमचे पहिला हृदय तपासतो की तुमच्या मनात जे तुम्ही तुम्ही देवाकडे मागत आहात ते कशासाठी मागत आहे. नाहीतर दारुडा दारुडा पण म्हणेल, प्रभू मला पण कार दे, मला पण बंगला दे, मला पण हे दे, मला पण ते दे. प्रभू देईल काय? नाही देणार. का? कारण प्रभू प्रत्येकाचं आत्मे तोलून पाहणारा परमेश्वर आहे. म्हणून जे नवीन वर्षामध्ये जे तुम्ही मागाल देवाकडं ते देवाच्या देखील नजरेमध्ये योग्य आहे की नाही ते पहा. तुमच्या नजरेमध्ये असेल, नक्की असेल, तुमचा नक्की विचार तुमच्यासाठी परफेक्ट असतील, मात्र तुम्ही देव देवाला पण विचारा की देवा हे फक्त माझ्याच नजरेत नको, मात्र तुझ्या देखील नजरेत ते परफेक्ट आहे काय, तुझ्यासाठी पण ते योग्य आहे काय, हा देखील विचार जो आहे तो आम्ही केला पाहिजे. तिसऱ्या वचनामध्ये येऊया आपण. आपले सर्व कार्य परमेश्वरावर सोप, म्हणजे तुझे बेत सिद्धीस जातील. बघा, काही जणांना काही वेळेला स्वतःवर खूप गर्व असतो की मी करू शकतोय, मी पण असतो खूप की माझ्या शक्तीच्या द्वारे, माझ्या बुद्धीच्या द्वारे, माझ्या पैशाच्या द्वारे, माझ्या शक्तीच्या द्वारे, प्रत्येक गोष्टीच्या द्वारे माझ्या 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 अशा गोष्टी म्हणत म्हणत स्वतःवर गर्व करतात आणि काय म्हणतात, मी सगळं काही करू शकतो. पण प्रभू म्हणत नाही आपल्याला की तुझ्याद्वारे. प्रभू काय म्हणत आहे, तुझं जे काही सर्व कार्य आहे ते कुणावर टाक, परमेश्वरावर सोप, म्हणजे तुझे बेत सिद्धीस जातील. कदाचित मनुष्य प्रयत्न करेल, आपलं नवीन प्लॅन प्रयत्न करेल, नवीन जे काही त्याला करायचं ते प्रयत्न करेल, मात्र कदाचित तो फेल होईल, तो अयशस्वी होईल. मात्र जो आपलं कार्य प्रभू मी नाही करणार, मात्र तू माझं कार्य कर, हे प्लॅन माझा आहे किंवा हे तुझं आहे मला माहीत नाही, मात्र जर तुझी इच्छा असेल तर तू कर, तू माझं मन बघ, मी माझ्या मनामध्ये कोणता देखील खोटपणा नको, मी प्रामाणिकपणानं सर्व काही करण्यासाठी मला शक्ती दे म्हणून तुम्ही मागितलं पाहिजे. आणि तेवढंच नाही, जे काही तुमचं विचार आहेत त्याच्यात जर परमेश्वर जर अनुमती देत असेल तर ते कार्य परमेश्वराच्या हातामध्ये सोपवा, म्हणजे परमेश्वर त्याला तो घेऊन प तुमच्यापेक्षा परफेक्ट पद्धतीनं तो तुम्हाला देईल. हालेलुया. म्हणून मी अनेक मी तुम्हाला वचनातमध्ये घेऊन जाऊ इच्छितो. तर ते वचन म्हणजे स्तोत्रसंहिता एक अध्याय एक त्याचं तिसरं त्याचं तिसरं वचन बघा. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते, जे आपल्या हंगामी फळ देते, ज्याची पाने कोमेजत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते. बघा, इथे एक झाडाविषयी सांगितलं गेले, जे झाड पाण्याच्या प्रवाहाच्या बाजूला आहे आणि त्याचे पाणी कधी कोमेजत नाही, ते आपलं हंगामी फळ देतं आणि परत अशा झाडासारखा तो आहे म्हणून वचन सांगतं. कोण आहे झाड? म्हणजे आपण आहोत. आणि तो जो पाण्याचा जे झरा आहे, पाण्याचा जो प्रवाह आहे, तो कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्त आहे. बघा, जे नदीच्या बाजूला जे झाड असतात ते वर्षभर कधी देखील वाळत नाहीत. का माहिती आहे? कारण नदीच्या बाजूला असल्यामुळं नदीत जे पाणी जे जमिनीमध्ये मुरलेलं असतं ते त्यांना ते चोवीस तास आणि म बारा महिने ते त्यांना पाणी मिळत असल्यामुळं ते झाड कायम हिरवगार राहतं. त्याच त्याच प्रकारे आज जर प्रभूच्या जवळ जर आम्ही राहिलो आणि त्याच्यापासून जर आशीर्वाद घ्यायला लागलो तरच आपण यशस्वी बनू. नाहीतर फक्त आपल्यावर जर आपण आमच्या पद्धतीने जर करायला लागलो तर आपण कधी देखील यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून एक वाळवंटातल्या झाडाच्यात आणि एक पाण्याच्या बाजूच्या झाडाच्यात ह्याच्यामध्ये फरक असतो. वाळवंटातलं झाड लगेच वाळून जातं, मात्र जे पाण्याच्या बाजूला जे झाड आहे ते वर्षभर हिरवं राहतं. का? कारण त्याला पाणी सतत मिळत आहे. हालेलुया. तसंच इथं जे पाण्याचा प्रवाह जे दर्शवलं गेले ते दर्शवणं ते दुसरं कोण नाही तर स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. कारण प्रभू पण म्हणत आहे, मीच कोण आहे? जिवंत पाण्याचा का कोण आहे? झरा आहे. आणि जो माझ्याकडे येतो त्याला कधी तहान लागणार नाही. तर त्याच प्रकारे आहे, आज आपल्याला जर तहान आहे कोणत्या गोष्टीची, आपल्याला काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही देवाकडे जा, त्याच्याकडून ते पाणी घ्या, म्हणजे तुमची तहान कधी तुम्हाला परत कधी तहान लागणार नाही. हालेलुया. म्हणून प्रभू म्हणत आहे की आज तुम्ही त्याच्याकडं गेलं पाहिजे, त्याच्या हातामध्ये आपलं कार्य सोपवा. नवीन वर्ष, नवीन आयुष्य जे तुम्ही पुढच्या वर्षी जगणार आहे, जे काही करणार असाल, ज्या कोणत्या क्षेत्रात तुम्ही जाणार असाल, जे काम तुम्ही हाती घेणार असाल, ते सर्व तुम्ही पहिला नवीन वर्ष चालू व्हायच्या अगोदर तुम्ही देवाला सांगा की प्रभू माझी ही ही योजना आहे. तुम्ही आपल्या डायरीवर लिहा आणि त्याच्यावर रोज हात हात ठेवून प्रार्थना करा की प्रभू हे माझं नवीन विचार आहेत आणि ह्या विचारांवर तू काय कर पिता, तू कार्य कर. Praise Lord. त्याच वेळेला परमेश्वर तुम्हाला नक्की यश आणि बरकत देईल. मात्र मी फक्त तुम्हाला ह्या जगाच्याच नाही तर तुम्ही एक नवीन प्रकारे आत्मिक प्रकारे तुम्ही देखील एक निर्णय घेतला पाहिजे. आणि तो म्हणजे की देवा, मी नवीन वर्षामध्ये मी प्रार्थनेत वाढीन, मी थोडं वचनामध्ये वाढीन आणि प्रभू तुझ्यासाठी जेवढं उपयोगी होता येईल तेवढं मी उपयोगी होईल म्हणून असा देखील एक विचार जर तुमच्यामध्ये असेल, एक प्रामाणिक विचार जर असेल तर नक्की परमेश्वर तुम्हाला काय करेल, आशीर्वादित करेल. म्हणून प्रियानो, ह्या दिवसामध्ये प्रभूच्या जवळ जा, त्याच्या हातामध्ये तुमचं चिंता द्या, काळजी घ्या. म्हणजे परमेश्वर नवीन वर्षामध्ये तुमच्यासाठी नक्की जे तुम्ही काय प्लॅन करताय ते नक्की तुमच्यासाठी परमेश्वर आशीर्वादित करेल. आमेन. Praise Lord. एवढं सांगून मी माझं वचन संपवत आहे. आमेन. Praise Lord.